नमस्कार मंडळी, मी इंजिनियर सौरभ जाधव स्वागत करतो आपल्या सगळ्यांचे या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, हा व्हिडिओ खास आहे कारण यामध्ये आपण जाणून घेणार आहोत महानीता ग्रुपचे जे एम एन पायलट किट आहे याचा वापर कशासाठी करायचा. आधी मंडळी तुम्हाला सांगतो की हे जे आहे महानीता ग्रुपचे एम एन पायलट किट ते कोणत्याही प्रकारचे पाईल्स, फिशर, फिस्टुला असेल किंवा मूळव्याध आपण त्याला म्हणतो त्यामध्ये फार गुणकारी आहे. तर यामध्ये त्रास जर बघितलं किंवा लक्षणे आपण बघितलं तर काही लोकांना कोंब असतो, फोडी असते, काही लोकांना ब्लडिंगसुद्धा होतं शौचाच्या जागेवरती, तर त्या व्यक्तीला आपण हे एम एन पायलट किट हे देऊ शकतो. तर यामध्ये काय काय मिळतं, तर हे पूर्णतः एक महिन्याचं किट आहे. याच्यामध्ये तुम्हाला साठ कॅप्सूल्स आहेत. तुम्हाला मी दाखवतो कॅप्सूल्स कशा प्रकारे आहेत. आता या डब्यामध्ये या डब्यामध्ये साठ कॅप्सूल्स असतात. त्याबरोबर मंडळी दुसरी जी गोष्ट यासोबत मिळते ते आहे साठ एम एल तेल. आता हे जे कॅप्सूल प्लस ऑइल आहे त्याचा यूज कसं करायचं आहे, त्याचा वापर कसा करायचा आहे, तर सोपं आहे. जे आपली कॅप्सूल आहे ती जेवणानंतर सकाळ संध्याकाळी दोन वेळा घ्यायची आहे. तसेच जे तेल आहे तेलसुद्धा तुम्हाला कमीत कमी दोन वेळा ते शौचाच्या जागी लावायचं आहे. आता याचा फायदा कसा आपल्याला होणार आहे, ज्यावेळेस आपण कॅप्सूल घेणार आहोत पचनक्रिया सुधारण्यासाठी कॅप्सूल्स आपल्याला मदत करणार आहे, तसेच आपला पाईलचा त्रास आहे तो कमी होणार आहे. त्याचबरोबर आपलं जे तेल आहे ते तुम्ही शौचाच्या जागेवर लावल्यानंतर तुमची फोडी किंवा कोंब असेल त्यामध्ये आपल्याला फायदा होणार आहे. तसेच तुम्हाला जळजळ होत असेल, टॉयलेटला कडक होत असेल तर त्यामध्ये सुद्धा चांगला फायदा होतो. तर मंडळी मला आपल्याला सांगायला आवडेल की बऱ्याच लोकांनी आपलं एम एन पायलट किट जे आहे ते यूज केलेलं आहे आणि यूज केल्यानंतर त्यांना खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळालेले आहेत. जर काही पेशंट असे सुद्धा आहेत की त्यांना खूप त्रास होता अगदी चार पाच वर्षापासूनचा आणि त्यांनी औषध घेतल्यानंतर अगदी जवळपास दहा महिने होऊन गेलेले आहेत आणि त्यांना जो त्रास आहे त्यांचा तो पूर्ण कंट्रोलमध्ये आहे. तर मंडळी मला देखील तुम्हाला सांगायला आवडेल की आपल्याला देखील पाईल्स, फिशर, फिस्टुला असेल, मुळव्याचा त्रास असेल, फोडी, कोंब किंवा रक्त पडत असेल टॉयलेटच्या जागेवरती, तर आपण हे महानीता ग्रुपचे एम एन पायलट किट जरूर वापरून पहा. धन्यवाद.